ज्यांनी आपल्यावर अनेक उपकार केले त्यांच्या उपकारातून उतराई होण्याचा छोटासा प्रयत्न म्हणजे हा अमृत महोत्सव होय, असे प्रतिपादन हभप श्रीनिवास महाराज घुगे, श्री क्षेत्र आळंदी यांनी केले. परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त डोंगरगण येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात कीर्तनाचे पाचवे पुष्प गुंफताना ते बोलत होते. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावी उत्तराई, ठेवितो हा पायी जीव थोडा, तुका म्हणे वत्सधेनू तैसे मज सांभाळीत. या संत तुकाराम महाराजांच्या संतांचे साधकावर असणाऱ्या उपकाराबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा चार चरणाच्या अभंगावर त्यांनी निरूपण केले. यावेळी हभप श्रीनिवास महाराज घुगे यांनी फेटा, शाल, श्रीफळ, पोशाख आणि एकावन्न हजार रुपयांची देणगी देऊन जंगले महाराज शास्त्री यांचा सत्कार केला. तसेच संध्याकाळी पांडुरंग महाराज घुले, श्री क्षेत्र देहू यांचे कीर्तन संपन्न झाले. या कीर्तनासाठी शेकडो टाळकरी, जंगले महाराज शास्त्री यांचे शिष्य आणि नगर जिल्ह्यातील विविध गावांतील भाविक भक्त उपस्थित होते.
नहीं तो किसी का तो पैर फिसल गया और किसी का तो कुछ हो गया. हे अजून हा त्याग टिकू नये. मला असं वाटतं या त्यागाचा पण हा उत्सव या ठिकाणी होत आहे. विठ्ठल विठ्ठल. कारण त्यागानेच अमृत प्राप्त होतं असं सुद्धा शास्त्र म्हणतंय. त्यागे नेके अमृतत्व मानसु करेन नाकम निहितम गृहायाम विप्राजते यत्यो विशंती. हा, त्यागाशिवाय अमृत भेटणार नाहीये असे शास्त्र आपल्याला सांगून गेलेले आहे. हे अमृत जे एवढं प्राप्त होते ना आता, याच्या पाठीमागे पंचाहत्तर वर्षाचा त्याग आहे. विठ्ठल विठ्ठल. हा हा पुंडलिक वरदा. हो हो, तुम्ही माझा काऊन त्याग करून राहिले? ऐका ऐका, हे त्यागाचा अमृत महोत्सव आहे. चला पुढे, बाबांच्या वचनामृताचा हा अमृत महोत्सव आहे. वचनामृताचा हा अमृत महोत्सव आहे. साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ. हा, तिथे आला अमृत शब्द पहा. हो, त्यांच्या अमृत वचनाचा म्हणजे कोणत्या अंगाने महाराष्ट्रभर ही अमृतमय वाणी कथा कीर्तनाच्या रूपाने जी प्रसार झाला त्याचा, या वाणीचं तप जे झालेले नाही, कारण वाचा तप असतं ना, वाचा वाचा सिद्धी पावाल असं पण आहे ना या वाणी, कारण हरिनामाने तप येतं, शास्त्राध्यायाने वाणीमध्ये तप येतं, आणि त्या तपाचा पण, ह्या वाणीच्या तपाचा पण हा अमृत महोत्सव आहे.
रामकृष्ण हरी. मी नांदगावहून म्हाळू महाराज डुईफोडे नांदगावहून आजच्या ह्या अमृत महोत्सवासाठी आदरणीय हरिभक्तपरायण जंगलेजी महाराज शास्त्री यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही या नांदगाववरून आमच्या गावाला आज सेवा जी आली होती त्या सेवेच्या निमित्ताने आम्ही आज जवळजवळ भाकरी घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. तर नऊ ते दहा नऊ ते दहा कॅरेट आम्ही या ठिकाणी भाकरी घेऊन आलेलो आहे आमच्या गावातून आणि आम्ही पन्नास लोक आम्ही या इथं उपस्थित राहिलेलो आहे आणि इथं सेवेसाठी आम्ही उपस्थित राहणार. आज आमच्या गावाला जोडून जवळजवळ आज जवळजवळ सतरा अठरा गावं आहेत. या सगळ्या लोकांनी इथं आज भाकरी आणले आणि इतका आम्हाला इथं आल्या इतका ते आनंद वाटला या अमृत महोत्सवाचा. खरंच भाग्य आहे आमचा. आज आमच्या गावाला महाराजांनी ज्या सेवा मिळाली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे महाराजांचे आभार मानतो. आमच्या गावाला तुम्ही सेवा दिली त्याबद्दल मी आभार मानतो. आणि आम्ही सर्व इथं आलेले पन्नास लोक आम्ही सेवेसाठी वाढण्यासाठी आम्ही इथं उपस्थित राहणारच आहोत आणि महिलासुद्धा आमच्याबरोबर आहेत, ह्या महिलासुद्धा वाढण्यासाठी इथं काम करणार आहे. म्हणून खूप आम्ही आज दिवसभर संध्याकाळ का कार्य करून करून आणि रोज आम्ही येतोच आहे. रोजची आमच्या गावची सेवा आहेच आहेत. आम्ही जवळजवळ रोजचे दहा प पाच पंचवीस लोक आम्ही इथं रोजचे राहतो आणि असं कालेच्या कीर्तनभर आम्ही से सेवा देणारच आहेत. म्हणून रामकृष्ण हरी एवढं बोलून माझा शब्द संपवतो.